नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांनी प्रसारित केलेल्या N53 म्हणजेच की ज्याला नाशिक कांदा असेही म्हटले जाते, तर याच व्हरायटीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, N53 हा कांदा लावल्यानंतर 90 ते 115 दिवसांमध्ये तयार होतो. N53 हा कांदा मध्यम ते मोठा आकाराचा असून या कांद्याचा आकार हा गोल व चपटा असतो. तसेच या कांद्यावर थोड्याफार प्रमाणात बुरशी व थ्रिप्सचा प्रादुर्भाव देखील होत असतो. त्यावर आपण औषधांचा वापर करून नियंत्रण मिळवू शकतात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात N53 म्हणजेच की नाशिक कांदा या कांद्याचे सर्वात जास्त पावसाळी लागवडीसाठी बियाणं वापरलं जातं. या व्हरायटीच्या कांद्याचे वजन हे जवळपास 80 ते 100 ग्राम इतके भरते. खरीप हंगामात लागवडीसाठी ह्या कांद्याची निवड आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीच्या कांद्याचे जास्त उत्पन्न आपल्याला मिळते. तसेच याची साठवण क्षमता ही आपल्याला 5 ते 6 महिने इतकी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, नाशिक रेड कांदा हा भरघोस उत्पन्न देणारे कांदा बियाणे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नाशिक रेड कांदा म्हणजेच की N53 या कांद्याबद्दल थोडक्यात माहिती आपण पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.